नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, 10 जानेवारी रोजी आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीचे आपल्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. आपण कुठलाही उपवास कधी न म्हणजे कुठलीही सेवा जर आपल्याला नसेल जमत तर पण एकादशीची सेवा जरूर करावी. म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मी देत आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीच्या आनंदित संततीचे वरदान मिळते. असे मानले जाते की महिन्याच्या प्रत्येक दोन्ही पक्षात, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील 11व्या दिवशी एकादशी म्हणून साजरी करतो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळाच येत असते. त्यातली पहिली पौष महिन्यातील आणि दुसरी श्रावण महिन्यातली येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशीचे खूप महत्त्व आहे. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची आपली इच्छा पूर्ण होते. कुणाला संतान प्राप्ती जर होत नसेल तर वर्षभराच्या ह्या एकादशी जर कोणी करेल, बाळकृष्णाची सेवा करेल, त्याला ह्या एकादशीचे फळ नक्की प्राप्त होते. जे लोक व्रत हे करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आयु आरोग्य वरदान मिळते. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होते आणि त्यामुळे दशमीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापासून भोजन करावे. पुत्रदा एकादशी दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे. पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर भगवान विष्णूची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, रोली, फुलांच्या माळा, नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प करा. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास करावा. रात्री फळे खावी आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना जेवण द्यावे आणि स्वतः जेवण करावे. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांना लसूण कांदा विरहित अन्न खावे. यासाठी मनाने शब्दाने ब्रह्मचर्याचे पालन करावे. त्या दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे. त्या व्यक्तीने एकादशीसारखा उपवास नाही केला त्याने एकादशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावे. यासाठी खोटे बोलणे, अनैतिक कृत्य करणे, राग, लोभ इत्यादी गोष्टीपासून दूर राहावे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवावे. या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नये.
पुराण काळात पुत्रदा एकादशीचे व्रत कथा. पुराण्य काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय धर्मप्रिय एक असा राजा होता. त्याला स्वतःचे मूल नव्हते. मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषीला त्यांनी विचारले. त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा एक अत्याचारी निर्दयी असा होता. मागच्या जन्मी याच एकादशी दिवशीमुळे तहानलेला राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तिथून हटकले. त्याच्या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर याला या शापातून मुक्त व्हायचं असेल तर त्याला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे ते पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्याने ती संतती प्राप्ती होईल. आणि या ऋषीमुनीच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळाने राणीने एका गोंडस बाळाला जन्म दिला आणि याला पुत्रदा एकादशीचे व्रत असे मानले जाते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.